चला तर मग मदतीचा हात पुढे करूया. पुरामुळे नुकसान झालंय, आपण त्याचे नवनिर्माण करूया. मदती एक छोटीशी मदत, आपली एक छोटीशी मदत अख्खं कुटुंब उभं करू शकते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आपल्या जवळ येत आहेत, त्यांच्याकडे आपण यथाशक्तीरित्या आर्थिक म्हणा आणि आर्थिक म्हणा इतर स्वरूपाची मदत त्यांच्याकडे पुढे करा. मदतीचा हात पुढे करा, मदतीचा हात पुढे करा, पूरग्रस्तांना मदत करा. नुकसान झालंय, आपणच त्याचे नवनिर्माण करूया. मदतीचा हात पुढे करूया. आपली एक छोटीशी मदत, आपली एक छोटीशी मदत अख्खं कुटुंब उभं करू शकते. महाराष्ट्र नवनिर्माण
आपले आहे. जेव्हा जेव्हा कोकणावर पुराचे संकट कोसळले होते,
आर्थिक म्हणा.
आपण एक चांगली मोहीम हाती घेतलेली आहे. मनसेच्या पाठीमागे आपण दृष्टिकोन पाहिले, कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
नाही, आपल्या सगळ्यांनाच ठाऊक असेल की ज्या वेळेला कोकणावरती पूरपरिस्थिती आलेली आहे, प्रत्येक वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सगळ्यात पहिली ग्राउंडवरती उतरून काम करत आहे. मग लोकांना पुरापासून वाचवण्यापासून ते त्यांना जी काही शक्य आहे ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यापर्यंत. आणि आज आपण हे कोकणात करत असताना आज महाराष्ट्रावरती जे आसमानी संकट कोसळलेलं आहे, त्याच्यात जवळजवळ 7 ते 8 जिल्ह्यामधले आपले बांधव प्रभावित झालेले आहेत. त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, जे भरून येणं कठीण आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांनाच वाटलं की आपण कोकणवासीय, आपल्या सगळ्यांची हृदय मोठी असतात आणि मग आपण ठरवलं की आपण स्वतः तर मदत करतोच आहोत, पण त्या माध्यमातून सगळ्या लोकांना आवाहन करूया. आणि या आव्हानाचं फलित असं आहे की आज तुम्ही पाहू शकता की पाठीमागच्या सगळ्या गाड्या ह्या बऱ्यापैकी लोकांनी आपल्याला भरभरून प्रतिसाद दिल्यामुळे त्या भरलेल्या आहेत. लोक अजूनही आपल्याला देत आहेत आणि आपल्या गोडाऊनमध्ये तितकं सक्षमता आज आलेली आहे की आपण किमान तितकी 2-3 गावांमध्ये एक आपली आपुलकीची भेट त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. मदत म्हणू शकत नाही, कारण ते आपलं कर्तव्य आहे, पण एक आपुलकीची भेट आपण त्यांच्यापर्यंत घेऊन जाण्याची आपण आज तयारी केलेली आहे.
साधारण तुम्ही कुठल्या एरियामध्ये फिरताय किंवा लोक कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद देत आहेत?
आज आपण आता हा मार्केटचा चिंचनाकापर्यंतचा परिसर आतापर्यंत झालेला आहे. थोड्या वेळाने पुढचा परिसर आणि मार्कंडीपर्यंत आपण आज शहर पूर्णपणे हे करू. तसेच खेडमध्ये देखील आपण फिरणार आहोत, तिथेही आपला कार्यक्रम चालू आहे सकाळपासून. मी थोड्या वेळाने तिकडे देखील जाणार आहे आणि त्याही ठिकाणी उत्तम प्रतिसाद आहे. लोकांना मदत करायला आवडते, पण लोकांना चांगल्या माणसांच्या हातात मदत द्यायला आवडते आणि लोक आपल्यावर विश्वास ठेवून ती मदत देत आहेत आणि त्यांच्या विश्वासाच्याच माध्यमातून ही मदत आपण आपल्या भावांपर्यंत पोहोचवणार.
तुम्हाला कोणत्या स्वरूपाची मदत तुम्ही स्वीकारताय आणि लोक कशा पद्धतीने तुम्ही त्यांना आवाहन करताय?
आम्ही कोणाकडूनही आर्थिक मदत घेत नाही आहे. आम्ही सगळ्यांकडून वस्तू स्वरूपात मदत घेतो आणि त्यातही सगळ्यात जास्त म्हणजे तांदूळ, डाळ, त्याच्यानंतर तेल, साखर, चहा पावडर आणि जे काय बाकीच्या वस्तू आहेत, म्हणजे त्यामध्ये अंथरुणं असतील, बेडशीट असतील, त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य असेल, अशा स्वरूपाची मदत आम्ही लोकांकडून मागतोय. काही लोकांनी कपडे देऊ केले तर ते नवीन असतील तरच आम्ही त्यांना सांगतो तुम्ही द्या, कोणी वापरलेले कपडे देऊ नका, तेही आपलेच बांधव आहेत आणि आपल्याला जर आपलं कर्तव्य पार पाडायचं ते प्रत्येकाने प्रामाणिकपणे पार पाडावं.
साधारण किती दिवस तुम्ही या
नाही, मला वाटतं की आता त्यांना गरज आहे. जे काय साहित्य आज आणि उद्यापर्यंत जमेल ते आम्ही लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे, कारण शेवटी आज त्यांची गरज मोठी आहे. भविष्यात आपण ही मोहीम चालूच ठेवू. या माध्यमातून जे काय जमत राहील ते आपण तिथे कॉर्डिनेशन ज्या वेळेला जाऊ त्यावेळेला करून येऊ. पण सध्या आम्ही पहिली जो आपली मदत आहे ती लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत शनिवारच्या आतमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अतिशय चांगला दृष्टिकोन, चांगला उपक्रम तुम्ही हाती घेतला आहे. तुमचं अभिनंदन असतं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना.